महापालिकेच्या भूसंपादन घोटाळ्याबाबत तुम्ही महसूल मंत्र्यांकडे तक्रार केली आहे आणि त्या तक्रारीवरून काहीतरी चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहे.
मी महसूल मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि मी विधानसभेतसुद्धा मांडलेलं आहे की तीन कोटी दोन हजार बाराला त्या शेतकऱ्याचा मोबदला दिलेला होता आणि त्या मोबदल्यात त्यांनी शेतसुद्धा अजून ताब्यात दिलेली नाही महापालिकेच्या.
काय प्रकार आहे नेमका?
आणि ती जागा जर पाहिली तर ती जागा प्लेग्राऊंडची स्कूलसाठी रिझर्वेशन टाकलेलं आहे त्या जागेवरती. एकीकडे महापालिका स्वतःच्या जागा स्कूल दुसऱ्यांना देत आहे चालवण्यासाठी, आणि मग अशी जागा का घेणं गरजेचं आहे? मला वाटतं याची चौकशी झाली पाहिजे आणि ती चौकशी कोर्टाने जरी निकाल दिला असेल पण त्याचा जो मोबदला धरायचा असतो तिथून त्यांनी जे कोर्टाचा आधार घेतला आहे दोन किलोमीटर, त्यांनी महापालिकेच्या समोर प्रीतम शूज हे याचं जो आपण व्हॅल्युएशन म्हणतो त्या प्रीतम शूजची व्हॅल्युएशन पकडली कमर्शियलची. एकीकडे शेतीचे व्हॅल्युएशन कमर्शियलच्या प्लॉटची धरणं किंवा दुकानाची धरणं किती चुकीचं आहे हे आम्ही मला वाटतं आयुक्तांनासुद्धा सूचना केल्या आहे. तुम्ही कोर्टात जा, तुम्हाला हायकोर्ट सुप्रीम कोर्टात जावं लागलं तरी जावं लागेल. आणि आम्ही हा जनतेचा पैसा आहे, हे जे तीन कोटी दिल्यानंतर सुद्धा परत त्यांनी जे पंधरा बारा कोटीची जी मागणी केलेली आहे बत्तीस कोटीची, म्हणजे जे जे दीड एकरची बत्तीस कोटीची मागणी केली, हा जनतेचा पैसा आहे. याच्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देणार. कोर्टात जायचं तर कोर्टात जाऊ, जनतेमध्ये जाऊ, शासनामध्ये परत मांडण्याचा प्रयत्न करू. आणि असे खूप प्रकरणं याच्या पाठीमागे मला वाटतं हे मोठं एक भूमाफियाचं एक मोठं रॅकेट आहे आणि या रॅकेटला मला वाटतं, कारण शेवट आम्ही आयुक्ताकडे रस्त्याला पैसे नाही आमच्याकडे, आयुक्त आम्हाला म्हणतात की रस्त्याला निधी नाही आमच्याकडे, मग करोड रुपये या लोकांना देण्यासाठी कसे उभे करणार तुम्ही? म्हणजे जनतेचा कर वसूल करायचा आणि त्या जनतेचा कर वसूल करून त्यांना सुविधा देण्यासाठी पैसे नाही. आणि इथे बरेच मला वाटतं काही अधिकारी लोक याच्यामध्ये मॅनेज झालेले आहेत, त्यांचीसुद्धा आम्ही चौकशीची मागणी करणार. आणि भविष्यात मला वाटतं असा जनतेचे पैशाची लूट होऊ नये याची काळजी घेण्याची आम्ही लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिलेले, लोकांनी विश्वास आमच्यावरती दावलेला, त्या विश्वासाचा जनतेला तडा जाणार नाही याची काळजी आम्ही शंभर टक्के शेवटपर्यंत घेण्याचा प्रयत्न करणार.
पण मामा, एक एकीकडे कुठेतरी सत्ताधारी आमदाराला अशा पद्धतीने मंत्र्यांकडे तक्रार करावी लागते आहे.
मामा डीपीडीसी
नाही बघा, अधिकारी जो करप्टेड असतो ना त्याला सत्तानी त्याच्यासाठी पैसा सर्व काही असतो आणि अधिकारी हे जे भ्रष्ट अधिकारी असतात या पैशासाठी काही करता आणि त्याला मात्र अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी असतील, मला वाटतं व्हॅल्युएशन काढणारा असेल, एखादे काही कोर्टात उभे राहणारे अधिकारी असतील, त्या सर्व अधिकाऱ्यांना मला वाटतं ही शेवट जनतेत ते त्यांच्या मोबदला त्यांच्या तोंडाला रक्त लागलेलं असतं, ते पैशासाठी काही करता असा प्रकार आपल्यासमोर निदर्शनात आलेला आहे.
मामा डीपीडीसी मध्ये निधी आलेला नाहीये का? डीपीडीसी मध्ये निधी आलेला आहे की नाही आहे?
नाही, निधी आलेला आहे, आता एक टप्पा आलेला आहे, त्याचं नियोजनाची बैठक होती आज की बाबा तो निधीत प्रस्ताव सर्व आमदारांनी द्यावे, ज्याची जी मागणी असेल ते पालकमंत्र्यांनी सूचना केलेल्या आहेत की तो निधी ज्यांना ज्यांना मागणी असेल गरजेची ती द्यावी, अशा आचारसंहिता लागण्याच्या अगोदर द्यावे अशा त्यांनी सूचना केलेल्या आहेत आज पालकमंत्री.